Sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळावरून देशांतर्गत विमानसेवा देणाऱ्या फ्लाय 91 या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की कंपनीच्या विमान व्यवस्थापन प्रशासनावर आली आहे. विशेष म्हणजे तब्बल एका तासाहूनही अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी 50 प्रवाशांना घेऊन टेकऑफ घेण्याच्या तयारीत असलेलं फ्लाय 91 कंपनीचं विमान हवेत न झेपावताच ते विमान पायलटनं माघारी घेत पॅसेंजर टर्मिनलसमोर आणून उभं केलं. यावेळी प्रवाशांना खाली उतरवून ती फेरी रद्द केल्याचं व्यवस्थापन प्रशासनानं जाहीर केलं. त्यानंतर अर्ध्या तासानं आपल्या 10 ते 15 स्टाफला घेऊन ते विमान मोपाच्या दिशेनं रवाना झालं. हवेच्या वाढत्या दाबामुळे विमान टेकऑफ घेऊ शकलं नसल्याचं कारण देत व्यवस्थापन प्रशासनाकडून वेळ मारून नेण्यात आली. मात्र उपलब्ध माहितीनुसार त्या नियोजित विमानाच्या व्यवस्थापनाकडून चुकीचा रूट अर्थात हवाई मार्ग टाकण्यात आला होता. त्यामुळे ऐनवेळी कंपनीला प्रवाशांनी भरलेलं विमान रद्द करण्याची नामुष्की ओढवल्याचं समजतंय. सिंधुदुर्गातील बहुचर्चित अशा सिंधुदुर्ग विमानतळावरून 1.5 वर्षापूर्वी अलायन्स एअरची प्रवाशी वाहतूक सेवा सुरू आहे. मात्र ही सेवा राम भरोसे असल्यामुळे प्रवाशांचा हिरमोड झालाय. त्यातच देशांतर्गत सेवा देणारी फ्लाय 91 ही कंपनी प्रवासी वाहतूक सेवा देण्यासाठी चिपी विमानतळावर सज्ज झाल्याचं सांगण्यात आलं. फ्लाय 91 कंपनीचं पहिलं विमान चिपी विमानतळावरून सोमवारी शुभारंभाच्या दिवशीच 58 प्रवाशांना घेऊन बेंगळुरूला मार्गस्थ झालं. त्यानंतर मंगळवारी त्याच कंपनीचं विमान हैदराबादला जाण्यासाठी 12 वाजून 10 मिनिटांनी टेकऑफ घेणार होतं. ते विमान 1 वाजून 56 मिनिटांनी हैदराबादला पोहोचणार होतं. हैदराबादला जाण्यासाठी कंपनीच्या वतीनं जिल्ह्यातील उद्योजक, व्यावसायिक, काही माध्यम प्रतिनिधी यांची निवड केली होती. त्या सर्व प्रवाशांना बोर्डिंग पास देऊन तपासणीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करत विमान बसवण्यात आलं. विमानातील एअर होस्टेसने विमान टेकऑफ घेण्यापूर्वी देण्यात येणाऱ्या आवश्यक त्या सूचना प्रवाशांना दिल्या. रनवेवरील काही अंतरावर विमान मार्गस्थ झालं, मात्र त्या विमानानं हवेत टेकऑफ घेतलाच नाही. जवळपास एक तासाहूनही अधिक वेळ ते विमान प्रवाशांसह रनवेवरच थांबलं होतं. आतील प्रवाशांनी काही वेळानं विमानाच्या व्यवस्थेबाबत आपापसात चर्चा सुरू केली. त्यानंतर विमानामधील कंपनीच्या मेंबर्सनी प्रवाशांना पाणी, बिस्किटची व्यवस्था केली. काही वेळातच विमान टेकऑफ घेईल असं सांगून प्रवाशांना काहीसा धीर दिला. मात्र पुढच्या काही मिनिटात रनवेवर टेकऑफ घेण्यासाठी गेलेलं विमान पुन्हा पॅसेंजर टर्मिनलच्या समोरील खुल्या जागेत पायलटनं आणून लावलं. त्यानंतर प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं आणि तांत्रिक अडचणीचं कारण देत विमान फेरी रद्द केल्याचं विमान कंपनी व्यवस्थापनानं जाहीर केलं. अशाच प्रकारे विमानसेवा राहिली तर प्रवासी कसे येणार? यापूर्वी एअर अलायन्स कंपनीची व्यवस्था अशीच असल्यामुळं प्रवाशांनी पाठ फिरवली. त्यामुळे या कंपनीने तरी प्रवाशांना चांगली व्यवस्था द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.